शमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. आज मी तुमच्यासाठी खूप छान आणि टेस्टी इंटरेस्टिंग अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आमच्या गावची यात्रा होती आणि 40 ते 45 लोक जेवायला होती. त्यावेळेला मी चुलीवर बनवलेला स्वयंपाक होता. म्हणजे चला शूटिंग करावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं. तर 45 लोकांसाठी आपण MuttonFry आणि MuttonCurry बनवणार आहोत. तर वेळ न दवडता रेसिपी करायला जाऊ.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा. सगळ्यात महत्त्वाचा रोल कांद्याचा असतो नॉनव्हेज म्हटलं की. तर इथं मी 1 किलो कांदा एकदम असा बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही मध्यम आकाराचा सुद्धा चिरू शकता. फक्त जास्त क्वांटिटीमध्ये स्वयंपाक होता, वेळ कमी लागावा हा उद्देश असल्यामुळे कांदा एकदम फाईन असा बारीक चिरलेला आहे. त्यामुळे काय होईल, कांदा पटकन परतला जाईल आणि आपला वेळ वाचेल. आणि तोपर्यंत आपण इथं चुलीवरती डेग ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी डेग आहे त्याला साईडून अशी माती लावून घेतली किंवा तेल आणि जी वॉशिंग पावडर असते, निरमा म्हणतो, तीसुद्धा तुम्ही लावू शकता. त्यामुळे काय होतं, पातेलं पटकन निघतं. आता इथं जे मटण आहे ते स्वच्छ धुवून घेतात आमच्या घरातली, आमचे दीर आहेत ते. तर इथं मटण तुम्हाला जवळजवळ हे 9 किलो मटण असेल, कारण मटणाची क्वांटिटी आहे ती कमी दिसते पण मटणाला खूप वजन असतं, हे लक्षात ठेवायचं. तर यापूर्वीसुद्धा मी असा एक व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि तो प्रचंड व्हायरल झाला होता. सो आशा करते की हा सुद्धा व्हिडिओ माझा छान असा व्हायरल होईल आणि तुम्ही सपोर्ट करा. तर आता आपण कांदा चिरलेला होता तो छान असा परतून घ्यायचा. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. तर तुम्ही आमची लगबग बघू शकता. मी थोडी थोडी इथं मध्ये शूटिंगसुद्धा केलेलं आहे आमच्या घरातलं. आता जे आपण मटण स्वच्छ धुवून ठेवलं आहे ते पाणी वेगळं आणि मटण वेगळं करून घ्यायचं. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने आम्ही बाहेरच स्वयंपाक करत होतो, त्यामुळे खूप अशी मज्जा आली. खूप आम्ही एन्जॉय करत करत स्वयंपाक केला. खरं गावाकडं खूप मज्जा असते बरं का. असं निसर्गरम्य वातावरणात आपल्याला स्वयंपाक करायला जर मिळाला तर किती छान वाटतं. तर कोणत्याही प्रकारचा फॅन लावायची गरज नाही, कोणत्याही प्रकारचं धूर जमा होत नव्हता चूल असल्यामुळे. तर त्यामुळे आम्हाला खूप असं एन्जॉय करता आलं स्वयंपाक करता करता. तर मी हे 40 ते 45 लोकं जरी सांगितलं असलं तरीसुद्धा जवळजवळ यामध्ये 50 ते 55 लोकं आरामात जेवली होती. आता जे मटण आपण स्वच्छ धुवून घेतलंय त्याला भरपूर असं मीठ लावायचं. आता तुम्हाला ते दिसतंय ना स्क्रीनवर, हाताचा जो आकार आहे त्या आकाराने शक्यतो मोठ्या स्वयंपाकामध्ये मीठ घेतलं जातं, लाल तिखट घेतलं जातं, हळद घेतली जाते, त्यामुळे अंदाज येतो. तर आपण जी आपली ओंजळ आहे त्या 2 ओंजळी मीठ घेतलेलं आहे आणि एक ओंजळ भरून अशी हळद घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित मटणाला लावून घ्यायची. मी नेहमी नॉनव्हेज करत असताना सांगत असते की नॉनव्हेज जर चविष्ट व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यामध्ये त्याचं जे प्रमाण आहे हळदीचं आणि मिठाचं हे परफेक्टच हवं.
तर तुम्हाला फार कमी मसाल्यामध्ये तुमचं नॉनव्हेज छान होतं. आता आपण इथं चमच्याचा वगैरे वापर केलेला नाही, कारण जास्त क्वांटिटीमध्ये मटण आहे आणि त्याला हळद व्यवस्थित लागणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला मी दाखवते, जे मी हवा घालण्यासाठी भाता, त्याला भाता म्हटलं जातं, तर त्याने छान अशी हवा लागते आपल्या चुलीला. सो तुम्ही हे कधी कुठं बघितलंय का? आणि बघितलं असेल तर मला कमेंट्स करून प्लीज सांगा. तर आमचं हे अगदी आमच्या सासऱ्यांच्या वडिलांच्या वडिलापासून हे आमच्याकडे तो भाता आहे आणि आम्ही त्याचा उपयोग चुलीला हवा देण्यासाठी करतो. आता छान असा आपला कांदा परतल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ आणि हळद लावलेलं मटण घातलेलं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने. आता त्याच्यावरती एक परात ठेवलेली आहे किंवा मोठं भांडं ठेवा पसरट असं, ज्यामध्ये पाणी बसेल, पसरट नाही खोलगट. आता त्या मटणाच्या आतमध्ये आम्ही आणखी एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं, त्या पाण्याची वाफ होईल आणि वाफेवर छान असं मटण शिजेल. मटण शिजवत असताना सुद्धा तुम्ही जेवढं कमी पाण्यामध्ये मटण शिजवाल तितकं कमी वेळेत शिजतं आणि पटकन शिजतं, चविष्ट होतं, भन्नाट होतं. तर जी परात होती तिच्यावरती सुद्धा आम्ही आणखी पाणी ठेवलेलं आहे आणि हे शिजायची प्रोसेस सुरू आहे. तर आमचे सासरे मस्त निवांत असे बसलेले होते. आता इथं आणखी आम्ही कांदा चिरत आहोत. तर हा कांदा आहे ते MuttonFry करण्यासाठी कांदा चिरला जात आहे. तर हा सुद्धा कांदा जवळजवळ 1 किलोच्या दरम्यान होता. एकदम पातळ अशा स्लाइस करून घ्यायचे आहेत. मी सांगितल्या पद्धतीने की आपला वेळ वाचावा जर असं वाटत असेल तर आपण पातळ असा कांदा चिरून घेतला की तो पटकन परतायला मदत होते, त्यातलं पाणी पटकन शोषून घेतलं जातं आणि आपला वेळ वाचतो. तर इथं मी मसाले आहेत, त्या मसाल्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, सोबत तुम्हाला मी दाखवते. अर्धा किलो लसूण होता, अर्धा किलो थोडंसं कमी आलं होतं, अर्धा किलो खोबरं, पावशेर जिरं आणि कोथिंबीर, गरम मसाला, मटण मसाला असा आहे. आता आणखी एकदा आपण हे मटण जे आहे ते मिक्स करून घेऊया, जेणेकरून खाली करपणार वगैरे नाही. आपण तसंही पाणी ठेवलेलं आहे त्यामुळे करपणार नाहीच आहे, तरीसुद्धा एक दक्षता म्हणून, कारण मोठ्या प्रमाणात आपण स्वयंपाक करतोय, जर थोडी जरी चूक झाली तरीसुद्धा त्याचा निस्तारा करता करता नाकी नऊ येईल, कारण खूप सारी बाहेरची लोकं येऊन जेवून जाणार होती आणि आपल्या घरात एखादी व्यक्ती आली तर ते मनसोक्त पोटभर जेवून गेली की आपल्याला खूप सारं समाधान मिळतं. जे आपण पातेल्यामध्ये पाणी गरम केलं होतं तेच पाणी आपण त्या मटणामध्ये ओतलेलं आहे आणि आणखी थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवून आणखी आपण हे मटण एक 15 ते 20 मिनटं शिजवून घेणार आहोत. जवळजवळ 50% आता मटण शिजलेलं आहे.
तर यामध्ये अगदी मी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा सांगायचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघाल, तुम्ही त्यातून तुम्ही अशा पद्धतीने स्वयंपाक करू शकाल आणि एन्जॉयसुद्धा करू शकाल. तर आपलं हे मटण शिजलेलं आहे, शिजलेल्या प्रोसेसमध्ये आलेलं आहे. तर मी तुम्हाला कॅमेऱ्याजवळ नेऊन दाखवते. तर आमच्या दिराने तो हात तिकडे घेतला, त्यामुळे आणखी आणखी एकदा मी दाखवते. एकदम छान असं स्मूथ मटण शिजलेलं आहे. जी नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना तरी हा व्हिडिओ आवडणार म्हणजे आवडणारच आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि पातेलं सेम पातेल्याला आम्ही माती लावून घेतलेली आहे आणि जे मटण आहे ते वेगळं केलं आणि रस्सा आहे तो वेगळा केला, जेणेकरून आपल्याला नंतर करताना सोपं पडेल. आता इथं जवळजवळ अर्धा लिटरला थोडंसं कमी आम्ही तेल इथं घातलेलं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे, कारण चुलीचा ताव आहे तो भरपूर असल्यामुळे त्यामध्ये तमालपत्र टाकायचे 15-16, म्हणजे 15-16च्या 20च्या दरम्यान, म्हणजे 1 ते 20च्या दरम्यान तुम्ही तमालपत्र टाकू शकता. त्यात कमी जास्त मी ॲक्च्युली मोजली नाही, तर 15-20 तर सहज असतील. त्यानंतर जो आपण स्लाइस करून घेतलेला कांदा आहे तो छान असा परतून घ्यायचा. तर इथं प्रोसेस एक एक सुरू आहे. मी म्हणलं शूटिंगच्या मागची मज्जा तुम्हाला दाखवावी, तर माझा मुलगा बघा कॅमेऱ्याकडे तोंडसुद्धा करत नाही, तो हात लावतोय, मला दाखवू नको. <laughs> तुमची सुद्धा मुलं अशी करतात का फोटो वगैरे काढताना? आमची मुलं तर करतातच करतात. आता इथे छान असा कांदा परतायला लागलेला आहे. तर आमची ही जी टीम आहे छोटीशी, तर सर्वजण आम्ही झोकून देऊन आम्ही स्वयंपाक करत आहोत. सगळ्यांचं प्रेम त्यामध्ये आहे, त्यामुळे आणखीच आमची MuttonFry इतकं अमेझिंग झालं होतं, खूपच मस्त असं आमचं झालं होतं. आणि चुलीवर केल्यामुळे त्याला एक वेगळीच चव अशी आलेली होती. तर आता आपला कांदासुद्धा परतत आलेला आहे. आता हे जे आहे ते टावेल म्हणतो ना आपण, आणि ती नळी असते ती आहे. तर आता इथं लसूण आणि आल्याची पेस्ट आपण बाजूला काढतोय. तर अर्धा किलो लसूण होता आणि 1.5 पावशेर अद्रक होतं. तर हे MuttonFry आणि MuttonCurry दोन्हीसाठी मसाला आहे बरं का. सो टमॅटोची प्युरी जी आहे ती आपण आधी घालतोय कांदा परतल्यानंतर. तर व्हिडिओ तरीसुद्धा मी अगदी तुम्हाला समजेल असा करायचा प्रयत्न केलेला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट आणि टमॅटोची प्युरी छान अशी भाजून घ्यायची, कारण त्यामध्ये ओलावा असतो, त्यामुळे ओले मसाले आपण आधी टाकले आणि सुकलेले मसाले आहेत ते नंतर टाकायचे, म्हणजे सुके मसाले, सुकलेले सॉरी सुके मसाले. आता ह्यामध्ये तीळ, खोबरं आणि जिरं आहेत. तर जिरं पावशेर, तीळ पावशेर आणि खोबरं अर्धा किलो घेतलेलं होतं. त्यामध्ये जिरा पावडर आणखी आम्ही थोडीशी घातलेली आहे. कसुरी मेथी सपाभर, म्हणजे जे आपली ओंजळ आहे ओंजळभर म्हणू शकता, आणि थोडीशी कसुरी मेथी आम्ही तेलामध्ये सुद्धा घातली आहे. गरम मसाला, मटन मसाला आम्ही सर्व एकत्र केलेला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट आणि टमॅटो प्युरी बऱ्यापैकी आपली छान अशी परतली गेलेली आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. सो मी आता त्यामध्ये हे ड्राय मसाले आम्ही घालतो. या ड्राय मसाल्याला फारसा वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनिटात आपले हे ड्राय मसाले छान असे परतले जातात. नेहमी लक्षात ठेवा, मोठा स्वयंपाक करत असताना ओले मसाले जे आहेत त्यामध्ये खूप पाण्याचं प्रमाण असतं, ते आधी टाकायचे, म्हणजे त्याचा उग्र वास आहे जो त्याचा स्मेल आहे तो निघून जातो आणि खमंग असा लसणाचा वास यायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये जो रस्सा आहे तो थोडा थोडा आपण यामध्ये घालायचा, त्यामुळे काय होतं आपला मसाला छान असा परतायला शिजायला वेळ लागत नाही आणि खाली पातेल्यामध्ये मसालाही लागत नाही. आता आपण यामध्ये लाल तिखट घातले, जवळजवळ पावशरभर हे लाल तिखट असेल, म्हणजे 250 ग्रॅम लाल तिखट आहे. मी अंदाजे सांगते 250 ग्रॅम, कारण आम्ही काय त्याचं मेजरमेंट केलं नव्हतं, कारण बाकीचा सर्व मसाला मेजरमेंटनं घेतलेला, पण लाल तिखट आहे ते आम्ही अंदाजेच असं टाकलेलं होतं, कारण ते घरचंच आमचं लाल तिखट आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला. आता तुम्ही बघू शकता आम्ही ह्यामध्ये थोडं थोडं करून जो ग्रीन रस्सा आहे, म्हणजे जो आळणी रस्सा आहे तो घालतोय. सॉरी, ग्रीन रस्सा याचं कारण म्हणजे माझा मुलगा त्याला ग्रीन रस्सा म्हणतो, माझा छोटा मुलगा आहे तो, त्यामुळे माझ्या तोंडात सुद्धा ते सारखं ग्रीन रस्सा असं येतं, कारण त्याला तो हिरव्या हिरव्या कलरचा दिसतो, त्यामुळे तो म्हणतो मम्मी मला ग्रीन रस्सा दे. सो तो आळणी पाणी आहे ते थोडं थोडं घालत आपण हा छान असा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने छान असं तेलसुद्धा आपल्या या मसाल्याला सुटलेलं आहे. वाव, मस्त. आता छान असं आपलं हे मसाला भाजला गेलेला आहे. तर मी अगदी ॲक्युरेट तुम्हाला ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण मोठा स्वयंपाक जर करायचा म्हटलं तर खूप विचारपूर्वक आणि खूप शांतपणे हा स्वयंपाक करायचा असतो, यामध्ये काही गडबड गोंधळ चालत नाही. आता जे आपण मटण शिजवून घेतले ते घालायचं आणि सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे प्रॅक्टिकली लेडीजना मिक्स करणं शक्य नव्हतं, त्यामुळे आमच्या घरातल्या जेंट्स लोकांनी आम्हाला फार फार मदत केली. सो त्यांचासुद्धा धन्यवाद, कारण त्याशिवाय स्वयंपाक करणं शक्यच नव्हतं फक्त महिला वर्गला. तर आता आपलं हे मटण जे आहे ते 10 मिनटं आम्ही छान असं शिजवून घेतलं आणि आपलं हे MuttonFry, मटण मसाला म्हणू शकता, MuttonFry म्हणू शकता. आणि वरून कोथिंबीर आमच्या जाऊबाईंनी नेहमीप्रमाणे भुरभुरली, त्यांना खूप कोथिंबीरीचं वेड आहे आणि आमचं हे मटण तयार झालेलं आहे. आता MuttonCurry करतोय आपण. आता MuttonCurry करत असताना जी आपण जे मटण शिजवलेलं होतं ती डेग तीच आम्ही ठेवली. त्यामध्ये पुन्हा तमालपत्र घालायची. तेल गरम झाल्यानंतर तेल छान असं गरम झालेलं आहे. अगदी भाता वगैरे हे पारंपरिक जे वस्तू असतात ते बघायला छान वाटतं. आता हे जी चरबी आहे ती आम्ही त्या तेलामध्ये घातलेली आहे. तुम्ही मटण शिजवत असतानाच घालू शकता, आपण अशी जर तेलामध्ये घातली तर ते छान टेस्ट येते. आता यामध्ये आम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळेच लाल कलर आलेला आहे. नाही नाही, काहीतरी मिस्टेक झालेली आहे बरं का, बाय मिस्टेक. तर हे जी चरबी आहे ती छान अशी फ्राय झाली तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही त्यामध्ये कांद्याची जी पेस्ट केलेली आहे ती घातली आम्ही. तर थोडंसं व्हिडिओ मोठा असल्यामुळे तो इकडं तिकडं झाला असेल, सो त्यामुळे त्याचा लाल कलर दिसत होता. कारण यामध्ये आम्ही जवळजवळ एक डब्बा म्हणजे अर्धा किलो कांद्याची पेस्ट यामध्ये घातली. तर यामध्ये बारीक कांदा न चिरता आम्ही यामध्ये पेस्ट घातली. सुके जे मटण आहे त्यामध्ये बारीक स्लाइस केलेला कांदा घातला आहे आणि मटण शिजवताना एकदम बारीक असा कांदा घातलेला आहे. आता हा छान कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी जी आहे ती घालायची. तर जवळजवळ ही अर्धा किलो टोमॅटोची प्युरी होती आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान अशी प्युरी परतली गेली पाहिजे. आता छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जी शिल्लक राहिलेली आपली अद्रक लसूणची पेस्ट आहे ती सर्व आपण त्यामध्ये वापरलेली आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आल्याची पेस्ट फक्त आम्ही एक अर्धी वाटी बाजूला काढून ठेवली. त्यानंतर खोबरं, जिरं आणि तीळ जे बारीक केलं होतं ते घालायचं. मी मगाशी सांगितल्या पद्धतीने की ओला मसाला आपण आधी घालायचा, छान असा परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ड्राय मसाले घालायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मसाला छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. तर हे जवळजवळ 250 ग्रॅम 300 ग्रॅम असं हे आपलं लाल तिखट असेल. आता आपण पुन्हा तीच प्रोसेस करतोय. थोडा थोडा जो रस्सा आहे तो त्या मसाल्यामध्ये घालायचा, म्हणजे त्यामुळे काय होईल, एक तर तेल कमी लागेल आणि सोबतच मसाला खाली चिटकणार नाही, करपणार नाही. कारण थोडं तरी करपल्याचा वास आला तर सर्व भाजी आपली खराब होऊ शकते. त्यानंतर आम्ही गरम मसाला वापरला, मटण मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने हात फास्ट फास्ट चालवत राहायचा आहे, कारण चुलीचा फ्लेम तावा आहे तो वाढलेला होता, त्यामुळे आमचं हे पटपट असं घाई गडबड उठलेली होती. त्यानंतर जे टावेल असतात आणि त्या ज्या पाईप असतो काय त्याला म्हणतात मला माहीत नाही, ते आपण घालायचं, कारण ते मटण करीमध्ये खूप छान लागतं, खूप छान टेस्ट येते असे म्हणे. तर मी एवढा सगळा व्हिडिओ केला याचा अर्थ असा नाही की मला नॉनव्हेज खूप आवडतं, असं अजिबात नाही आहे. पण मी ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ असू शकतो म्हणून मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण जी टावेल होता आणि जो नळ्या होत्या त्यासुद्धा आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आणखी थोडासा रस्सा आपण यामध्ये घालतोय. जितकं तुम्ही मसाला छान भाजाल, छान परताल, तितकं तुमचं हे MuttonCurry असू दे, MuttonFry असू दे, मटन मसाला असू दे, चिकन असू दे, ते छान होतं. आणि एक 5 ते 6 मिनटं आणखी आपण हा मसाला छान असा परतून घ्यायचा. चुलीला जाळसुद्धा खूप छान असा लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तेलामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि तुम्ही बघा आम्ही एकदम रस्सा ओतत नाहीये, थोडा थोडा करून आम्ही रस्सा ओतलेला आहे. आणि त्यानंतर सर्व जे आळणी आहे मटण ते आपण घालायचं आणि यामध्ये आणखी तुम्ही थोडंसं पाणी ॲडजस्ट करू शकता, कारण खूप दाटसर असा आपला रस्सा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, MuttonFry, MuttonCurry. So खूप सारी मेहनत घेऊन हा मी व्हिडिओ शूट केला होता, कारण एवढ्या मोठ्या रेसिपीचा व्हिडिओ शूट करणं म्हणजे प्रॅक्टिकली थोडंसं अवघडच होतं. जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू